नमस्कार नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, मैत्रिणींनो, कसं आहे बरं? माझं बरं आहे का? बघा, भेटाय आले ते बघा मला सगळ्याला आले ते. पूनम भाऊजीचे काय पलीकडे आहे जरा, त्यामुळं आम्ही हिताय बघा. आता जेवाय वाढलंय, मी भाजी करते म्हणते अंड्याची, तर ती करून देणार. उद्या माझा हिडीव पडेल, पण ती आज आले ते भेटाय म्हणून हिडीव चालू केलाय बघा. घ्या घ्या अजून.
तुकडे द्या, तुकडे.
हा, तुकडेच देते.
दादा, तुमचं गाव कुठलं हो?
दिलेत बघा मी.
गाव सांगा.
माडगुळ, माडगुळ.
माडगोच आहे बघा दादा.
माडगुळकरांचं गाव माडगुळ आहे.
हा, आपले माणदेश मधलेच आहे ते सगळे.
माडगुळ मधलेच आहे.
तू कुठल्या इकडे आलं? आटपाडीकडे आलं का?
आटपाडी.
आटपाडीकडे.
आटपाडीकडे माडगुळ.
पडी माडगुळ, मग सांगोला.
सांगोला.
नाजरपात तिथून.
हा हा.
यांची लय दिवसापासून इच्छा होती भेट द्यायला, भेट द्यायला, पण आज अखेर पूर्ण झाली.
होती, हा.
आणि मसोबाला येत होती बारकासारखी, पण घर काय गावत नव्हतं. अन घर बापू मोबाईल बंद कर, गाणं बंद कर की. हा, आवाज कमी कर. हा, बघा ह्यांना घर काय गावत नव्हती. एकदा दोनदा येऊन तिथनं देवळातनं गेलेत बरं का माघारी, पण आता ती अखेर भेटाय आली आम्हाला इथं.
तिसऱ्या वेळेस आम्हाला भेट झाली तुमची. योगायोगच असतो.
मग काय, योगायोगच पण म्हणायचा. तर कसं झालंय जेवण?
छान छान छान.
अहो, अंड्याची भाजी पण करून दे नाही ती.
एकच नंबर. एकच नंबर.
मग तुकडं वाढलेलं बघा, शिळे बघा.
गावरान गावरान तुकडे.
एकदम छान आहे, टेस्टी.
एकदम आवडले, एकदम
इथं मिरची आपल्या जवळच होत्या, चार मिरची आणल्या, कापल्या, कांदा कापला आणि दिलेत बघा.
गावरान तुकडे एकदम छान झाले. बाजरीच्या भाकरीचे तुकडे आहेत, एकदम छान झाले, छान.
दादा, दूध ही घ्या. तुम्हाला अंडे पोळ्या करतो, तुम्ही नको म्हणला.
नाही नाही नाही, काही नको हेच.
तुम्ही तिखट खात नाही काय? टोमॅटो आवडत नाही का?
हिरवी मिरची नाही. म्हणजे टाकते, सगळं करते हिरवी मिरची टाकून, पण खाताना मिरची बाजूला
काढून ठेवायची. म्हणजे तुम्ही कुटुंब भाजी कवाच करत नाही म्हणा मिरचीची?
कुठून भाज्यांना वगैरे घालते, पण अशी अर्धी चिरलेली असते ना, ती नाही घातली जात नाही.
लई दिवसात चुलीवचे तुकडे खाल्ले आम्ही, चुलीचे तुकडे.
तुमचे तुम्ही गॅसवर करत असाल?
गॅसवर सगळं, गॅसवर.
गॅसवर आम्हाला.
गॅसवर.
त्यांनी मसराणी ओळखलं त्यांनी की इथंच लोकेशन असणार आहे.
आम्ही पण घरी गॅसवर.
लोकेशन म्हशी आहे त्या, शेळ्या
या ताईंनी बघा संपूर्ण आमचं व्हिडिओ दररोज बघते त्या, त्यामुळे आमचं सगळं त्यांना मसरी ओळख.
रोज.
छान असतात व्हिडिओ एकदम.
धन्यवाद. हे आम्हाला भेटा येतं ते आम्हाला लय भारी वाटतं बरं का तुम्ही आल्यावर. सगळेच कोण पण आलं ना, आम्हाला लय भारी.
कारण का या आयुष्यामध्ये पैसा महत्वाचा नाही. पैसा आज आहे, उद्या नाही किंवा उद्या येतो.
जीवन आहे. जीवन जगता येतं.
आज आलेली संपत्ती उद्या नष्ट होती आणि ज्याच्याकडे संपत्ती नाही त्याच्याकडे भरमसाठ येऊ शकते, पण माणुसकी किंवा माणसं परत मिळत नाही ती.
मिळत नाहीत, नाही मिळत.
कारण का आयुष्यात नाही आता माणसं निघून गेल्यानंतर माणूस पुन्हा भेटत नाही ना.
बरोबर आहे.
कारण जन्म हा एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे माणसं आम्हाला जितकी येतील तितकं आम्हाला आनंद आणि प्रेम इतकं भारी वाटतं की बोलायचं कामच नाही.
100%, 100.
हडकी हड. चहा केला होता बघा, अजूनही माझ्यापाशी साखर पावडर इथं ठेवली. भांड्याचा पाळा पडलाय, पण अजून काही घासले नाही, ते जरा वेळ घासावं म्हणलं, तर मग बसलोय बघा आता. त्यांना जेवाय वाढले, ही जेवतच नव्हती, नको नको म्हणले.
नको नको म्हणत होतो.
ह्यांनी म्हणलं तुकडं दे, पण शिळं कसं वाढायचं म्हणून मी होतं अंडे तर नको म्हणल्या, मग दिलं बघा.
नाही, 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 गावरान तुकडं.
दादा, खावा की तुकडं बघा, लय एकदम चवीट आहे आणि बाजरी आहे भाकरीच्या इथं.
मी नाही लाजत.
आणि विशेष म्हणजे ही बाजरी बाजरी आहे का आपली?
पौष्टिक, पौष्टिक.
घरची बाजरी आहे. आणि हे बाजरी पिकवताना आम्ही रासायनिक खताचा वापरच केला नाही.
बरोबर आहे.
नुसती हाय शेणखताची बाजरी.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे चवीला एकदम भारी लागते ही. काय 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 लोक युरिया ही मारते हो, आम्ही ती वापरलं नाही, नुसती शेणखतावर बाजरी करायची म्हणलं.
बरोबर.
मग ती आपली घरचीच बाजरी झाली.
शेळा नीट हाण.
आहे बघा, ही पोरांनी सगळी शिरडण ही इकडं सगळी आणली बघा. बघा सगळी ताना. दिदा, ए दिदा, ही मोबाईल घेऊन जा तुला धर. बघा, आज सुट्टी आहे बघा, आज सुट्टी आहे. बापू काय शिरड ताणून जाणतं इकडं. हो धर.
शेळ्या गेल्या.
हो बापू, अरे अरे, थांब थांब बापू.
पोरगं लय आगाऊ.
आहे बापू, इकडे आणू बापू शेरड. बघा बापू शेरड बाग इकडे जाणते. अरे आणू इकडं. हे, हट. हा? नाही नाही, 5 मिनिटात मी आलो. जाऊ तिकडे पडायला खाऊ दे. हेरी बघा हे पोर आणि बघा शेरड, बापू तर इतका पळतोय. हे कोपऱ्यात खाऊ तिकडे खाऊ दे. हेरी बापू, खाऊ दे शेरड इथं कोपऱ्यात खाऊ दे. हा, खाऊ दे.
आमच्या आई वडिलांच्या तिकडलं लय गरीब आहे.
बघा, हे आपला असा वाडा आहे, हे आपल्या वाड्यावरचं जीवन आहे बघा. ही सगळा पसारा ठेवलाय बघा, कुत्री येते म्हणून हवा हे सगळं असं झाकून ठेवलेलं होतं, आताच उघडले बघा. हवा ही आमची मोना भांडी घासायला लागली बघा.
भांडी घासते. आज सुट्टी आहे, ती पोरं लय बघा आगाऊपणा करते ती.
लेकरं सुद्धा बसत नाहीत बघा, लेकरं सुद्धा काम करतात बघा.
बघा, तवा घासून काढला पोरीनं.
<laughs> तवा सुद्धा काढला वास. असू द्या, कामाची सवय लागली पाहिजे, कारण का कमवा आणि शिका यातनं शिकली पाहिजे ती.
पोरगी चपली हाताने भांडी घासते.
खेड्यातलं जीवन बघितलं का कसं आहे?
कारण का मुलं सुद्धा स्वतःच्या पायावर उभं राहिली पाहिजे ती.
100%, 100%.
म्हणजे किती जरी अडचण आली तर ती हारली नाही पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
हाताने करून खाल्लं पाहिजे.
आलेल्या संकटाला तोंड देणं काम आहे.
महत्वाचं आहे. आलेल्या संकटाला तोंड देणं. होय का?
मोनाला जमतंय बघा सगळं. आणि बापू त्याकडे बघा हातात काठी घेऊन उभा राहिलाय.
तिला लाजतो बघा, लाजतो.
पळाला पळाला बघा, पळाला पळाला, हाय दडलाय दडलाय, दडून बसलाय दडून बसलाय, अप पळाला बघा. लय करा पाहिजे. दादा, कसं वाटलं इकडे जीवन मग तुम्हाला?
छान आहे, छान आहे. एकदम खेडेगावात असतो तसं जीवन आणि खेडेगावातलंच जीवन चांगलं.
बरोबर आहे, बरोबर.
नंबर.
कारण का ग्रामीण भागात सगळ्या सुविधा निर्माण झाल्या तर वातावरण पण लय चांगलं आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हवा ही एकदम शुद्ध हवा आहे.
पाणी, हवा मस्त.
बापू, राहू दे, खाऊ दे.
बापू, खाऊ दे.
तू इकडे बापू तू.
ये बापू, ये.
शेरड राखते, राखू दे.
ये.
वारंही सुटलं तरच लय अवघड काम होतंय.
हे कान तेवढं उडतंय, दुसरं काय नाही.
संध्याकाळी.
तरी सारवून हे ठेवलंय बघा टापटीपीत आपलं. तिथं ती बायका कामाला आली, ती म्हणते बाया बिचाऱ्याने सारवून आणि हिन काढलं. तर सारवल्याशिवाय ते चांगलं वाटत नाही. 2 दिवस राहील तसं परत
कारण का इथं फपुट लय उडते हो.
जास्त पोपट आहे.
हा, जास्त.
एकदम हवेशीर असल्यामुळे ना. संध्याकाळ मस्त वाटत असेल संध्याकाळ.
संध्याकाळी लय भारी वाटतं.
मस्त वाटत.
हा, एकदम भारी.
आणि वाहनं
कोणाची एक नाही, दोन नाही, काय नाही, वाहनं जाती ती सगळी. आणि तसं रानातच लय करमतंय गावातल्यापेक्षा.
निलेश भाऊ पूनम ताई उद्या येणार का आता? उद्या संध्याकाळी.
हा, उद्या येणार.
उद्या संध्याकाळी.
हा. तुम्ही ती असती तर मग लय भारी झालं असतं, पण अजून ती आली नाही.
येतोय ना मी, परत येतो की काय?
नेक्स्ट टाइम त्यांची भेट.
100% फोन करून तुम्हाला येतो.
नाही, पुढच्या बारीने 100% या.
भाऊजी बघा जरा बाहेर गेले ते, त्यामुळे त्यांची गाठ पडली नाही, पण पडेल परत तुम्ही आला तर काय गाठ.
नेक्स्ट टाइम 100%.
फोन करून या नक्कीच तुम्ही.
कारण का ह्यांना बी आता लांब जायचं आहे.
100%.
इथनं करमाळा, म्हणजे करमाळा थोडं लांब झालंय का?
120 किलोमीटर आहे.
120 किलोमीटर आहे का?
मी टेंभुर्णीची आहे दादा.
हा हा मग बघितली की टेंभुर्णी.
हा, टेंभुर्णीचे.
पूनमताई हिथले.
मोडनिंब शेटफळ.
मोडनिंब शेटफळ, हा.
आणि पूनमचं मामा तो कंदरपशी राहते आता.
हा.
अकोला.
हा, अकोला पुढ जवळ गाव.
हा.
अलीकडे, अकोला.
हा.
बरोबर आहे.
गणपतीचा अकोला.
गणपतीचा अकोला.
तुमचं टेंभुर्णी.
माझं टेंभुर्णी.
बघितले.
मग त्यातलं करमाळा जवळ असेल.
हा, 45 किलोमीटर आहे.
25 आहे का?
येऊ आम्ही टेंभुर्णीला आल्यावर तुमच्या घरी नक्की येऊ.
या या या, 100% या, 100% या.
ह्यांनी काय येत नाही
नाही, आम्ही नगरला जातो तिकडे श्रीरामपूरला.
आबा मला जाताना.
श्रीरामपूरला, नगरला तिकडे आम्ही मित्रांकडे जातो ना मग.
या या आबा जाता.
ते भेट घेऊ.
फोन करा.
अय मित्रांनो, तुम्ही मला तेवढं सांगा आणि हे आबा कवा फिराय गेले ते का? आबा घर सोडून कवा जात नाही तर या दादाच्या घरी जाते मला असं वाटतंय. आणि एका मनानं वाटतं नाही पण जाते, पण भावाना गाडीवर नेले तर जाते बघा, मोठ्या गाडीत जात नाही.
या या आबा, welcome तुमचं. कधी पण या.
अय मित्रांनो, आम्हाला भेटून असली भारी वाटलं, तुम्हाला कसं वाटलं सांगा. आणि तुम्हाला भेटायचं असलं तर नक्की ह्या माळाव या, तुमच्यासाठी बेत करू आम्ही पण फोन करून या.
आणि खरं ओरिजिनल वस्तू ती ही वाड्यावरची तुम्ही एकदा अनुभवू शकताय आणि स्वतः डोळ्याने पाहू शकताय.
अनुभवू